आघाडीचे नेते निवडणूक आयुक्तांची भेट घेणार आहेत. आज दुपारी कार्यालयामध्ये ही भेट होणार आहे. पहिल्या दोन टप्प्यांमधील आकडेवारी उशिरा जाहीर केल्यानं ही भेट होणार असल्याचं कळतंय. मतदान झाल्यानंतर लगेच आकडेवारी जाहीर करण्याची मागणी इंडिया आघाडीकडनं केली जाणार आहे. तर इंडिया आघाडीचे नेते हे निवडणूक आयुक्तांची भेट घेणार आहेत. आज दुपारी ही भेट होणार असल्याची माहिती मिळते. आणि याविषयी अधिक बोलूया, दिल्लीतून आपले प्रतिनिधी शिवाजी काळे सोबत आहेत. शिवाजी, सुरुवातीपासूनच या बाबत आक्षेप हा इंडिया आघाडीकडनं घेतला गेला होता आणि आज ही भेट होतीये. कोणकोणते नेते इंडिया आघाडीकडनं यावेळी उपस्थित असतील?
प्रतिनिधी मंडळ जे आहे ते गुरु या ठिकाणी पोहोचणार आहे इलेक्शन कमिशनमध्ये आणि सर्व पक्षाचे प्रतिनिधी यामध्ये सहभागी असतील अशी आशा व्यक्त केली जात आहे. कारण मल्लिकार्जुन खरगे काँग्रेस अध्यक्ष आहेत, त्यांनी या संदर्भात इंडिया आघाडीच्या घटक दल पक्षांना पत्र लिहून याबद्दल नाराजी व्यक्त केली होती आणि याबद्दल आक्षेप व्यक्त करण्यासंदर्भात सांगितलं होतं. तसं जर पाहिलं तर तब्बल 11 दिवसांनी पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील मतदानानंतर ही आकडेवारी जाहीर झाली होती, त्यामध्ये मोठी तफावत आपल्याला पाहायला मिळाली. कारण सुरुवातीला असं सांगितलं गेलं होतं की कथित रूपाने मतदान खूप कमी झालेलं आहे, मात्र त्यानंतर ही आकडेवारी समोर आली होती. तब्बल 11 दिवसांनी ही आकडेवारी समोर आली, त्याच्यामध्ये मोठी तफावत होती. त्यामुळं इंडिया आघाडीच्या नेत्यांनी यावरती आक्षेप घेतलेला आहे. खरं तर यावरती भाजपच्या नेत्यांनी देखील आक्षेप घ्यायला हवा होता, मात्र त्यांनी याच्यावरती घेतला नाही. कारण फेअर अँड फेअर आपण जेव्हा इलेक्शनची बाबत बोलत असतो तेव्हा सत्ताधारी पक्षांसाठी बाबतही ती त्या आकडेवारीची भीती असणं साहजिक होतं. मात्र याबद्दल भाजपने कुठलाही आक्षेप घेतला नाही, मात्र इंडिया आघाडी यावरती आक्षेप घेत आहे.